महाराष्ट्रात महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाच्या विस्तारानंतर जिल्हानिहाय पालकमंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्रीपद जयकुमार गोरे यांना देण्यात आले आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबत Azadi Bachao News चॅनलने तब्बल एक महिन्यापूर्वीच तसे संकेतही दिले होते की सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे हेच असू शकतील. जयकुमार गोरे यांचा माण मतदारसंघ हा माढा लोकसभा मतदारसंघात येत असल्याने त्यांना या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात आले आहे. गोरे यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर जिल्ह्यात विकासाच्या अनेक प्रकल्पांना चालना मिळण्याची आशा आहे. यासोबतच जयकुमार गोरे सोलापूर जिल्ह्याच्या पालकमंत्री निवड करून मोहिते पाटील गट व फलटणच्या राजे गटाला मोठा धक्का लागणार असल्याचे सुद्धा आता बोलले जात आहे. मात्र दुसरीकडे सोलापूरला पुन्हा एकदा उपरा पालकमंत्री मिळाल्याने नाराजी देखील समोर येत आहे.